काय नवीन आहे या बंदोबस्तामध्ये ड्रोनचा वापर आपण करू मोठा ड्रोन आहे काय याचा फायदा बंदोबस्तामध्ये होऊ शकतो कार्तिक बंध कार्तिकेवाली पंढरपूरमध्ये आता आमचा पूर्ण बंदोबस्त लागलेले आहे खास करून आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतो आहे आता बघू शकतो की ड्रोनचा वापर टेस्टिंग चालू आहे ड्रोनचं तीन विशेष आहे एकतर ते नाईटविजन कॅप्चर करतो नंतर आमच्याकडे कॅमेरा आहे थर्टी मीटर्स दोनशे वरतून पण आम्ही बघू शकतो थर्टी एक्स त्याचा झूम आहे आणि याच्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजी आहे जेणेकरून आम्हाला किती क पब्लिक आहे किती क्राऊड आहे त्याचं हेड काउंट आम्हाला पूर्ण तिथं काउंट दिसणार आहे त्या त्यासाठीच आम्ही किती पब्लिक येणार आहे कुठं प्लॅनिंग करायचं आहे कुठं ट्रॅफिक आहे आणि कसं मुवमेंट करायचं हे सगळं प्लॅनिंग आम्ही केलेली आहे दुसरा आमचा सी सी टी व्ही कॅमेरा इंटिग्रेटेड कंट्रोल रूम पण ॲक्टिवेट झालेले आहे तीनशे प्लस कॅमेराज पूर्ण पंढरपूर शहरामध्ये ॲक्टिवेट झालेले त्याचं टेस्टिंग झालेली आहे याच्यामध्ये ए आय फीचर्स खास करून कुठं कुठं गर्दी क्राऊड डेन्सिटीपेक्षा एक नंबरपेक्षा जास्त झाला तर अलर्ट देते ते आम्ही ग्राउंड लेवलमध्ये वायरलेस कम्युनिकेशन आणि बाकी मोबाईल कम्युनिकेशन थ्रू आम्ही ग्राउंड लेवलचा आपला अलर्ट करत असतो आणि तसेच क्रिमिनल्स डेटाबेस पण आम्ही तिथं अपलोड केले आहे जेणेकरून जे क्रिमिनल असतील ते कॅमेरामध्ये आले तर तिथेही आम्हाला अलर्ट्स भेटणार तसेच आमचं तीच पोलीस क्षेत्र जे मिसिंग असेल पोलीसचं मदत केंद्र आमच्याकडे नऊ स्थापन झालेले आहे जेणेकरून कुठेही कोणालाही अडचण आलं कुठं तिथं तुम्ही येऊ शकता तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की सुरक्षा दृष्टिकोनातून सगळं तयारी झालेली आहे लोकांना सगळं व्यवस्था असतील आणि पूर्ण प्रशासन पण सिद्ध झालेले आहे आणि खास करून कुठेही इन्सिडेंट झाला तर लगेच पोलिसांना कळवावी धन्यवाद आ,